श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास पंधरा तारखेला धरायचा की सोळा तारखेला धरायचा असा प्रश्न सर्वांच्याच मनात उद्भवलेला आहे. अतिशय साध्या पण सोप्या पद्धतीने गोकुळाष्टमी आपण घरच्या घरीच साजरी करू शकतो. कारण की बघा, प्रत्येकाच्या देवघरात बाळकृष्ण यांची मूर्ती आहेच. मग आपण या दिवशी अगदी छान पंचामृताने अभिषेक वगैरे करून आपल्या घरीच पूजा करू शकतो. श्रावणाच्या वद्य अष्टमीला मध्यरात्री बरोबर बारा वाजता रोहिणी नक्षत्रावर मथुरेच्या कारागृहामध्ये माता देवकी आणि पिता वसुदेव यांच्या पोटी आठव्या पुत्राचा जन्म झाला आणि हा पुत्र रंगाने थोडासा काळा सावळा पण त्याचं मनोहरी तेजस्वी रूप असल्यामुळे तो पुढे जाऊन श्रीकृष्ण म्हणून उदयास आला आणि हाच श्रीकृष्ण कंसाचा कर्दनकाळ सुद्धा ठरला. बघा, यावर्षी श्रावण महिन्यातील अष्टमी तिथी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटाला सुरू होत आहे. मग बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमी पंधरा ऑगस्टला साजरी करायची की सोळा ऑगस्टला असा आपल्या सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे. पण बघा, पंधरा तारखेच्या रात्री करायची की सोळा तारखेच्या रात्री असा देखील आपल्याला प्रश्न आहे की आपण पूजा उपवास कोणत्या दिवशी करायचा. मग आपण ते देखील जाणून घेणार आहोत. पण या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती देखील जाणून घेणार आहोत. अगदी बघा, पंचांगानुसार वद्य अष्टमीला भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म झाला. या दिवशी जन्माष्टमी साजरी करण्यात येते. जन्माष्टमी यावर्षी बघा आपल्याला पंधरा अष्टमी तिथीचा प्रारंभ पंधरा ऑगस्टला शुक्रवारी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी होणार असून अष्टमी तिथी सोळा ऑगस्टला रात्री नऊ चौतीस मिनिटांनी संपणार आहे. मग उदय तिथीनुसार आपल्याला कृष्ण जन्माष्टमी सोळा ऑगस्टला साजरी करायची आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला पंधरा ऑगस्टच्या रात्री बारा वाजून चार मिनिटापासून तर बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत पूजा करायची आहे. मग शुक्रवारच्या रात्री म्हणजेच पंधरा ऑगस्टच्या रात्री आपल्याला आपण पूजा करू शकतो. तर मग आपल्याला बघा, जो श्रीकृष्णाचा पाळणा आहे तो हलवायचा आहे, कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. मग सोळा ऑगस्टच्या रात्री ही पूजा आपल्याला करायची आहे. पण अष्टमी तिथी ती केव्हा प्रारंभ होते याला खूप महत्त्व असतं आणि दुसरं जे महत्त्व असतं ते रोहिणी नक्षत्राला. बघा, जन्माष्टमीची पूजा करायची म्हटलं की आपल्याला त्या अगोदर जन्माष्टमीचा उपवास करावा लागतो. मग यावर्षी आपल्याला शुक्रवारच्या रात्री म्हणजेच पंधरा ऑगस्टच्या रात्री बारा नंतर पूजा करायची आहे. तर आपण एकादशीप्रमाणे हा उपवास धरायचा ठरल्यास आपल्याला शुक्रवारी सकाळी सूर्योदयापासूनच व्रताला सुरुवात करायची आहे. म्हणजे बघा, आपल्याला पंधरा ऑगस्टच्या दिवशी पंधरा तारीख शुक्रवारी जन्माष्टमीचा उपवास करायचा आहे. आणि मग आता आपण पंधरा ऑगस्टला उपवास धरल्यानंतर रात्री बारा वाजता सोळा ऑगस्ट चालू होतो. मग आपल्याला मग आपली पूजा सोळा ऑगस्टलाच होती, कारण की आपल्याला बारा वाजून चार मिनिटांनी बाळकृष्णाचा पाळणा हा हलवायचा आहे. तर मग आपण आता जन्माष्टमीचा उपवास तर केला आहे. अगदी बघा आपल्या आपण जन्माष्टमीचा उपवास केला तर आपण पूर्ण बाराही महिन्याचे एकादशी केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. तसेच आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत त्या देखील दूर होतात. अतिशय महत्त्वाचं हे व्रत आहे बाळकृष्णांचं. अगदी प्रत्येक व्यक्तीनं हे व्रत करायलाच पाहिजे पूर्ण श्रद्धेनं आणि विश्वासानं. मग आपण व्रत केल्यानंतर असा एक महत्त्वाचा पदार्थ आहे की तो खाऊनच आपल्याला बघा आपलं जे हे व्रत आहे ते सोडायचं असतं. आणि आता आपल्याला या दिवशी बघा अगदी म्हणजे पंधरा ऑगस्टच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे, आपली दररोजची देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे, आपल्याला बाळकृष्ण यांची देखील पूजा करायची आहे. आणि आपण ज्या ठिकाणी आपल्याला रात्री बारा वाजता पूजा करायची आहे त्या ठिकाणी आपण पूर्ण तयारी करून घेऊन ठेवायची आहे, म्हणजे आपल्याला पाळणा हलवायला बरं पडेल. मग बघा आपल्याला या दिवशी हा जो उपवास आहे तो सुंटवडा म्हणजे बघा प्रत्येक ठिकाणी मंदिरात ज्या ठिकाणी समजा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव मंदिरात साजरा केला जातो, प्रत्येक घरोघरी देखील बघा हा सुंटवड्याचाच आपल्याला हा सुंटवडा खाऊनच उपवास सोडायचा असतो. आणि तेव्हाच आपण हा सुंटवडा खाऊन उपवास सोडला का तेव्हाच आपला उपवास देखील घडतो. अशा प्रकारे आपल्याला जन्माष्टमीचा उपवास हा एक पदार्थ खाऊनच सोडायचा आहे. तर बघा तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.